ओम श्री स्वामी शरणमयप्पा श्री अय्यप्पा स्वामी महापडी पूजा व महाप्रसाद होणार आहे गौडा सन्निधानं येते बुधवार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता अखिल भारत पद्म ब्राह्मण पुरोहित संगमचे अध्यक्ष गुरुवर्य वेद ब्रह्मश्री सत्यनारायण मादास पंतुल यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या शुभ असते मणिकंटदास ज्ञान सरस्वती गुरु शिरोमणी राजगुरु ब्रह्मश्री डॉक्टर अमंची आंजने गुरुस्वामी राजमंडळी येथून आपल्या पूजेसाठी उपस्थित होणार आहेत तसेच संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांचे विद्यमान वंशज परमपूज्य श्री गुरु कानोबा महाराज देहुरकर येथून सुद्धा आपल्या पूजेसाठी उपस्थित होणार आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे यांच्या दिव्य सानिध्यात वैदिक पूजा संपन्न होत आहे तरी आपण सहकुटुंब सह परिवार उपस्थित राहून श्री स्वामींचे दिव्य कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावे कार्यक्रमाची रूपरेखा जाणून घ्या सकाळी सात वाजता कलश आराधना अष्टादश सोपान पूजा होणार आहे सकाळी आठ वाजता अष्टद्रव्य अभिषेक पूजा होणार आहे सकाळी दहा वाजता अर्चना होणार आहे सकाळी अकरा वाजता महापरी पूजा होणार आहे दुपारी वाजता अखंड नक्षत्र आरती होणार आहे संध्याकाळी सात ते नऊ या दरम्यान कीर्तन सेवा सुद्धा होणार आहे तरी आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित होऊन आपली मनोकामना पूर्ण करून घ्यावी कार्यस्थळ स्नेहारिका अपार्टमेंट फ्लॅट नंबर आठ गांधीनगर अक्कलकोट रोड सोलापूर जे भक्तांनी आपल्या इच्छानुसार काही देणगी द्यायचे असेल तर आपण देऊ शकता ओम श्री स्वामी शरण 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 அயப்பணம் சரண போய் முன்னவமே தூண பூணியப்பா நல்லோ மெட்டோஷரண போயப்பா மோடவே தூரண பூணியப்பா நானோ சரணம் அயன் சரணம் அயப்பணம் சரண போய்ப்பா நானவ மேல பூணியப்பா அயோ மெட்டோஷரண போய்ப்பா

Punaya pa, patkondam ettu sharanam punaya pa, manidavam sharanam punaya sami sharanam, ayan sharanam, swayam sharanam, ayyapa sharanam punaya sami sharanam, ayan sharanam, punaya sharanam. சரணம் அன் அயப்படம் சரணப் பூ அய்யப்பே தூண புனிய பயண பூ அய்யப்பே தூண புனியப்பாவி அயன் சரணம் அய்யப்பரணம் அய்யப்பாவி அயன் சரணம் அயப்ப Avalarama merto sarana punaya pa, merto sarana punaya pa, pani da maricha na punaya pa, ayan sarana, ayan sarana, ayan punaya pa, ayan sarana, ayan